तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत इडल्या इथे बनवून तयार आहेत. इडली मऊदार आणि जाळीदार बनण्यासाठी बऱ्याच अशा टिप्स तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी आनंदी, Anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप अशी आहे की तांदूळ चिकट घ्यायचा नाहीये. कोलम, आंबेमोहोर अशा प्रकारचे तांदूळ मोकळे शिजतात. इथे मी घेतलेला आहे रेशनचा तांदूळ. कुठल्याही एका वाटीने तुम्ही मेजरमेंट्स घ्यायचे आहे. तर अशा वाटीने मी 4 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि त्याचे अर्धा म्हणजे 2 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. तर आता हे सर्व छान धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्ये जवळपास 6 ते 7 तास आपल्याला भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर आपण याला ग्राइंड करून घेणार आहोत. सुरुवातीलाच तांदूळ आणि डाळ आपल्याला छानपैकी धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामधलं जे घाण पाणी आहे ते निघून जाईल. आपण परत त्यांना धुवून घेणार आहोत, पण शक्यतो मी आधीसुद्धा याला छानपैकी धुवून घेते आणि मग भिजत घालते. आता हे दोन्ही पाण्यात भिजत ठेवायचे आहे 6 ते 7 तास आणि मग याला आपण थोडं जाडसर दळून घ्यायचंय. बरोबर 6 तासानंतर तांदूळ आणि डाळ छान धुवून घ्यायचा आणि ग्राइंड करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मोकळे धुवून घेतल्यानंतर ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून त्यातलं जे एक्सेस वॉटर आहे ते निघण्यास मदत होईल आणि त्यानंतर आपण ग्राइंड करून घेऊया. तर इथे मी दळून घेते आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता दुसरी टीप इथे अशी आहे की दळताना पूर्ण पेस्ट नाही करायची, हलकंसं रवाळ बॅटर ठेवायचं आहे, कारण त्यामुळे इडली जाळीदार होते आणि टेक्स्चरही त्याचं खूप छान येतं. सो इथे रवाळ आपलं छानपैकी दळल्या गेलेलं आहे. हे बघा, टेक्स्चर सुद्धा सुंदर आहे त्याचा. जाड रवा ज्या प्रकारे असतो त्या प्रकारचा टेक्स्चर आपल्याला ठेवायचा आहे. आता तिसरी टीप अशी आहे की इडलीचं बॅटर हे आंबवताना काचेचं भांडं किंवा ॲल्युमिनियमचं भांडं नाही वापरायचे, कारण ॲल्युमिनियमचा जो काळा रंग असतो तो बॅटरमध्ये उतरतो. त्यामुळे शक्यतो स्टीलचं किंवा पितळेचं भांडं ज्याला कलई केलेलं असेल ते इथे वापरायचे. चला तर मग सर्व बॅटर दळून रेडी आहे. आता फक्त थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊ. अजून एक टीप अशी की बॅटर चमच्याने मिक्स न करता हाताने मिक्स करायचं, कारण हाताची ऊब ह्यामध्ये जाते आणि पीठ आंबवण्याकरता मदत होते.
तुम्ही जेव्हा हाताने मिक्स करता तेव्हापासूनच पीठ फर्मेंटेशनची प्रोसेस ही स्टार्ट होते, त्यामुळे शक्यतो हाताने मिक्स करायचं आहे. आता अजून एक टीप अशी आहे की थंडीच्या दिवसात ह्यामध्ये मीठ नाही टाकायचं, त्यामुळे त्याची फर्मेंटेशन प्रोसेस ही स्लो डाऊन होते. उन्हाळ्यात आवर्जून मीठ घाला, काहीच हरकत नाही, पण शक्यतो थंडीमध्ये मीठ टाळायचं आहे. आता हे आंबवण्याकरता थंडीमध्ये उलनच्या कपड्यामध्ये घालून ठेवायचं, जेणेकरून त्याला छान ऊब मिळेल. शक्यतो खालच्या साईडनेही तुम्ही उबदार कपडा ठेवा आणि वरतूनही जाडसर कपडे त्यावरती टाकायचे आणि 8 ते 10 तासांसाठी हे फर्मेंटेशनसाठी ठेवून घ्यायचं. किंवा अजून एक टीप अशी आहे की ओव्हन प्री हीट करायचं 5 मिनिटं आणि त्यानंतर हे बॅटरचं भांडं त्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे 10 ते 12 तासांसाठी. आता बरोबर वेळेत पीठ आपलं इथं फर्मेंट झालेलं आहे. मी पातेलं मोठं घेतलंय, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही की ते किती फर्मेंट झालेलं आहे. तुम्हाला इतर व्हिडिओमध्ये दिसेल की भांड्याच्या बाहेरही ते पीठ आलेलं असतं, पण शक्यतो ते भांडं छोटं असतं. आता इडली बनवताना महत्त्वाची टीप अशी की इडलीचं भांड्यातलं पाणी जे आहे आपल्याला 5 मिनिटांसाठी पूर्ण उकळी येऊन द्यायची आहे त्याला आणि मगच इडली बनवण्यासाठी ठेवायची. तर इडली बनवतो आपण तेव्हा काय करायचं की त्याचं बॅटरमध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि 1 ते 2 टेबलस्पून तेल टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणीही टाकायचं जेणेकरून त्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित येईल आणि इडलीही आपली जाळीदार बनेल. थोडंसं सोडा घालायचा, त्यावरती थोडंसं पाणी टाकून ते छानपैकी फुलून घ्यायचं आणि नंतर परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून सोडा हा पूर्ण बॅटरमध्ये मिक्स होईल. आता इथे उकळी आलेले आहे. आपण काय करायचं की इडलीच्या मोल्डला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून इडली शिजल्यानंतर ती त्याला चिकटणार नाही, ती अलगदपणे निघून येईल. पूर्ण बॅटर सेट केल्यानंतर आपल्याला हे 10 ते 12 मिनिटं शिजवून घ्यायचे. सुरुवातीला 1 मिनिटं हाय फ्लेम ठेवायची आहे आणि मग मीडियम हीटला शिजवून घ्यायचे. बरोबर 10-12 मिनिटांनंतर आपली इडली सुंदर इथे शिजलेली आहे. छानपैकी तिला जाळी पण पडलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर बऱ्याच टिप्स मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, त्यामुळे ह्या टिप्स नक्की फॉलो करा. त्याचबरोबर अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तुम्ही तांदूळ जर चिकट वापरलात ना तर जी इडली आहे ती एकदम दगडासारखी बनते, त्याला रवे पडत नाही. तर आता आपण बघूया चटणी कशी बनवायची ते.
आता इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी खोबरं, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर 7 ते 8 मिरच्या घेतल्यात हिरव्या हिरव्या आणि 4 ते 5 पानं मी कढीपत्त्याची घेतलेली आहे. मिरच्या तिखट असल्यामुळे मी कमीच वापरते. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत 2 टेबलस्पून. शेंगदाणे शक्यतो भाजलेले असावे, त्याने छान टेस्ट येते. आणि एका ग्राइंडरमध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि त्याची जाडसर आपल्याला पेस्ट बनवायची आहे. थोडंसं मीठ घालून आता आपण याला ग्राइंड करून घेऊया. थोडीशी साखरही यामध्ये घालायची आहे, तुम्हाला आवडत नसेल नाही घातली तरीही चालेल. यामध्ये थोडंसं दही घातलं तरीही छान टेस्ट येते आपल्या चटणीला. आता हिला तडका देऊन घेऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये घेतलेलं आहे थोडंसं तेल, 1 टेबलस्पून मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरीचा छान फ्लेवर यामध्ये उतरतो. त्याचबरोबर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून याला छान तडका देऊन घ्यायचा आणि आपली छान इथे इडलीची चटणी जी आहे ती रेडी आहे. इडलीसोबत खूप मस्त लागते ही चटणी. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.